पाऊस पडतो तेव्हा, पाऊस पडतो तेव्हा पाण्याला कोवळं लहानपण येतं. पाऊस पडतो तेव्हा पाण्याला कोवळं लहानपण येतं. पाऊस पडतो तेव्हा गाण्याला हिरवं शहाणपण येतं. पाऊस पडतो तेव्हा रोज रात्री चंद्र घसरतात. पाऊस पडतो तेव्हा रोज रात्री चंद्र घसरतात. पाऊस पडतो तेव्हा, पाऊस पडतो तेव्हा रोज रात्री चंद्र घसरतात. विसरलो पुढचं. पाऊस पडतो तेव्हा, पाऊस पडतो तेव्हा हंबरतात ढगांच्या गायी. पाऊस पडतो तेव्हा हंबरतात ढगांच्या गायी. तुडुंब भरलेलं आचळ आभाळ म्हणतं माझं नाही. पाऊस पडतो तेव्हा, पाऊस पडतो तेव्हा डोंगराला वाटतं थोडंसं फिरून यावं. पाऊस पडतो तेव्हा डोंगराला वाटतं थोडंसं फिरून यावं. एकट्या एकाकी तळ्याला वाटतं स्वतःमध्ये खोल खोल बुडून जावं. पाऊस पडतो तेव्हा, पाऊस पडतो तेव्हा झाडं भोळी, अगदी भोळी वाटतात. पाऊस पडतो तेव्हा झाडं भोळी, अगदी भोळी वाटतात. थेंबांच्या आरशात आपले केस विंचरत बसतात. पाऊस पडतो तेव्हा, पाऊस पडतो तेव्हा चिमण्यांची शाळा असते नसते. पाऊस पडतो तेव्हा चिमण्यांची शाळा असते नसते. पाऊस पडतो तेव्हा कावळ्याला मात्र नवीन बांधकाम सुचते. पाऊस पडतो तेव्हा फूल देठाशी उतू जाते. पाऊस पडतो तेव्हा फूल देठाशी उतू जाते. स्मशानातल्या चाफ्यातून मला सनई ऐकू येते. पाऊस पडतो तेव्हा, पाऊस पडतो तेव्हा डोळे मिटून मी पाऊस बघतो. पाऊस पडतो तेव्हा मी डोळे मिटून पाऊस बघतो. पावसा आधी आणि पावसानंतर मीच नाही का बरसतो. मीच.